नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला गवारीचा ठेचा बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला बघायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. गवारीचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी गावठी गवार स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे या पद्धतीने अशी. त्याच्यानंतर मी इकडे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक बारीक कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा हळद पावडर घेतलेली आहे, इथे जिरे मोहरी घेतलेले आहे 1 चमचा, चवीनुसार 1 चमचा मीठ घेतलेले आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहे शेंगदाणे. हे बघा, आपले शेंगदाणे खरपूस भाजून झालेले आहे. आता मी प्लेटीत काढून घेत आहे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या आहे, ह्या भाजून घेऊया. लसूण पण याच्यातच भाजून घेत आहे. हे बघा, मस्त भाजून झालेलं आहे. आता मी काढून घेत आहे मिरच्या आणि लसूण. त्याच्यानंतर ही गवार पण भाजून घ्यायची आहे. भाजून घ्यायची, ही पण चांगली अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा कशी मस्त गवार भाजून झालेली आहे. मी आता ताटात काढून घेते. चला आता आपण हे सर्व आहे ना एकत्र मिक्सरला वाटून घेऊया. त्याच्यानंतर शेंगदाणे टाकूया. मिक्सरला एकदम आबडधोबड वाटून घ्यायचं, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. हे बघा, ह्या पद्धतीने मी आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं.
त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकते फोडणीसाठी, चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर कांदा टाकते. कांदा पण चांगला ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे कांदा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये हे गवारीचं हे सर्व मिश्रण वाटायचं आहे. हे बघा, हे टाकूया. त्याच्यानंतर हे हळद पावडर टाकते, चवीनुसार मीठ टाकते. चांगलं परतून घ्यायचं असं व्यवस्थित. पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. 5 मिनिट झाकण ठेवून मंद आचेवर वाफेवर शिजून घेऊया. हे बघा, किती छान मस्त व्यवस्थित शिजलेला आहे ठेचा गवारीचा. हे बघा. हे बघा, आपल्या गवारीचा ठेचा तयार झालेला आहे. आणि हा ठेचा बाजरीची भाकरी किंवा चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर पण छान लागतो. तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा गवारीचा ठेचा कसा झालेला आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.